अहो का तुम्ही मला सोडून गेला हो? असं अर्ध्या वाटेवर का सोडून गेला तुम्ही मला? मी आता कुणाकडे बघायचं ते सुद्धा काय तुम्ही? काय बाई ती बघलता नुसतं म्हशीच्या पायात पाटी आणि खराटा आहेच, सरळ काय ठेवायचंच होत नाही.
ए साधना, किती उशीर झाला त्या मसराच्या भोवती नुसती हिंडतेस. किती वेळ झालं, मला भूक लागली या. मला पटकन जेवण वाढ, मला जाऊ दे ट्रॅक्टर घेऊन जायचं फाणायला.
ओ ती मध्येच ट्रॅक्टरचं खोळ कोणी काढला आणि?
अगं भाडं आलंय मला ट्रॅक्टरचं, तेवढं दोन तीन तास झालं तर शे पाचशे रुपये मिळतील का नाही? हा का तुझ्या भोवती नुसतं हिंडत बसू बोंबलं असंच.
ओ तुम्ही मला काल काय म्हणला की सकाळी तुझं लवकर बारापर्यंत आवर आणि आपण पिक्चर बघायला जाऊया, आणि आता हे काय खोळ काढलाय असं मध्येच तुम्ही ट्रॅक्टरचं?
लय शहाणा आहेस, भाडं सोडून जातो पिक्चर बघायला.
म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे काय नुसतं सांगायचं आणि मला कुठं फिरायला न्यायचंच नाही?
अगं पण भाडं करायला नको का मग अचानक आल्यावर?
मग सांगायचंच नाही मला.
आता मला माहित आहे भाडं येणार आहे ती.
अहो जाऊया ना आपण पिक्चर बघायला, असं काय करताय हो तुम्ही? काल मला एवढं तुम्ही नांदवून ठेवलं आणि आता असं करायला वे? मला तुम्ही काल रात्री म्हटला का नाही की आपण सकाळ सकाळी लवकर जाऊया, म्हणून मी एक तर सकाळ सकाळी लवकर उठले, घरातलं सगळं स्वयंपाक बिपाक आवरलाय आणि आता म्हशीचं पण सगळं आवरायला लागले, आणि तुम्ही आता म्हणताय वे जायचं नाही पिक्चर बघाय?
होय का साधना, मला सगळं समजतंय, पण काय करा भाडं आलंय म्हणलं जायला नको सांग बरं. तेवढंच दोन तीन तासात दोन हजार रुपये मिळतील का नाही समजून घे ना.
म्हणजे तुम्ही त्या दोन तीन तासाचा विचार करताय, म्हणजे माझ्यावर प्रेमच नाही तुमचं.
मी असं तुला म्हटलंय का प्रेम नाही?
मग पैशाचा विचार कसा करताय तुम्ही?
आता मला एक सांग, तू आता भाडं आलंय म्हटलं करायला नको का? केलं पाहिजे ना सांग.
जाऊ दे, तुम्ही ना इथून पुढे मला कुठंच नेऊ नका फिरायला, बस.
हे असं असतंय बघ तुझं, मला ती पटत नाही तुझं.
जाऊ दे, तुमच्या तोंडावरून दिसतंच आहे ते की माझ्यावर प्रेम नाही तुमचं.
राहू दे, नुकती cut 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 जेवाला वैताग आला नुकता, एकटाच दाखवतो पिक्चर तुला. ए पे बाय पी.
बरं आता मी आवरू का?
आता काय आवरायचं आहे?
अहो जर छान साडी बिडी नेसते की.
लय शहाणा आहेस, ही साडी नेसन चल.
बरं चला, तुम्हाला जेवायला तरी वाटते, या लवकर.
हम्म, वाढ. काय नुसती डोक्याला कटकटीच. अगं पीक आहे आता, तू पण काय तिच्या वाणीच करायला लागली धर सगळी जा गावली तसलीच. हो
अहो तुमचं आवरलं की नाही? चला की लवकर.
हे छान दिसेल ना तुझ्या केसात?
काय बाई तुमचं माणसं बघतील, सोडा.
बघू दे, बायकोच आहेस ना माझी तू. आत्ता कसं मस्त दिसते. चल चालेल,
बसू का आता?
बस ना,
चला चला
थांब ना.
चला.
अरे तुला सांगत होतो परीक्षा तोंडावर आल्या, येऊ नको म्हणून.
अहो नाना, माझा सगळा अभ्यास पूर्ण झाला, तोंडी परीक्षेत माझा नंबर येतोय हो.
अरे माझं सांगायचं काम आहे, अभ्यास करायचा, पुढं जायचं, चांगला मोठा हो. बर चल आता तास दोन तास थांबू पाहुण्यांच्यात, मग जाऊ, मला बी कडबा आणायला जायचं आहे. साधना, अगं साधना, साधने तू इथं बसल्यास?
ना ना
अगं साधने असं करू नको, आपल्या हातात आहे का ते? आपल्या हातात आहे का? परमेश्वर जे करणार ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. वर बघ जरा, हां, असं दुःखी होऊ नकोस. तुला सांगितलं ना, तुला आठवण येईल त्यावेळेस मला फोन करत जा. बरं काय करायचं, भगवंतालाच भगवलं नाही, सोन्यासारखा मस्त संसार होता, काय करायचं, आपल्या हातात आहे का ते? अशी दुःखी कष्टी होऊन बसत जाऊ नकोस. तुला सांगितलं ना, मला फोन करत जा.
ना ना अहो मी तर काय करू सांगा, अशी एकटी बसले की त्यांची आठवण येते म्हणजे येतेच.
काय करायचं आता, विसरलं पाहिजे तुला.
अहो नाना कसं विसरू मी, फक्त दीड महिना झाला नाही तोपर्यंत असं होऊन बसलंय.
हे बघ, मी तुझा बाप आहे, खंबीर आहे अजून. तुला काय वाटेल तेव्हा मला फोन करायचा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू अजिबात काळजी करू नकोस.
अहो नाना कसं विसरू सांगा, प्रत्येक सुखादुःखात त्या माणसाला बघितलंय मी.
बरं राहू दे, रडू नको आता. तुझ्यासाठी तुला आवडतात ना धपाटे, तर आईनं बनवून दिलेत, तर ही घे धपाटे. आणि तास दोन तास बसतो पाहुण्यासंग बोलत, नंतर मला पण लवकर निघायचं आहे. बराबर पाहुण्याची गाठ घेतो.
दिदे.
ही यश, तिला पण रडू नको, तू पण रडू नको, चल घरात जाऊया. नमस्कार पाहुणा.
काय करायचं आता, आपल्या हातात आहे का? काय आपल्या हातात आहे का ते? काय होयाच ते होतं, काय परमेश्वराच्या हातात. आपल्या हातात असतं तर वाचवलं असतं का नाही आपण? काय करायचं, पोरगीला भेटायला आलतो, आय म्हटली जरा खायला घेऊन जाते असणे. आता नका जास्त काळजी करत बसू, काळजी करायचं काय काम नाही. काय आता करून तरी काय फायदा आहे का? आता काय माघारी येणार आहे का? मस्त आम्हाला पण वाईट वाटतंय. असू द्या आवरा. हो मग पाहुणं, कशाला तुम्ही काळजी करताय? मी आहे ना तुम्हाला. तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही मला फक्त फोन करा, मी बरोबर येतो तुमच्याकडं. तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, अजिबात अजिबात काळजी करू नका. बघा काय करायचं आता, परमेश्वराच्या हातातलं देण, आपण काय करणार त्या गोष्टीत. राहू द्या हो, राहू द्या, काय राहू द्या, राहू द्या, एवढं नका दुःख करून घेऊ. मी आहे ना तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. सोन्यासारखी माझी लेक आहे, तुमची काळजी घेईल, अजिबात काय काळजी करू नका तुम्ही. वाघाच्या काळजाची आहे पोरगी, तुम्ही काय काळजी करू नका. आधीमध्ये काय लागलं तर मला फक्त फोन करत जावा, मी येतो. आता मला बी काम आहे, मला पण जायचं आहे. जेवलो जेवलो मी, पोरगीनं करून ठेवला होता शिरा, तो शिरा खाल्ला आणि आलो. मग आता जायचं आहे मला. येऊ का मी? वैरण भिजल तिकडं पावसात एखाद्या वेळेस. चल, हां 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 येतो. नमस्कार. बरं साधना, चलू का मी? येतो मी, काय काळजी करू नकोस. आणि तुला काय लागलं तर अगं असू दे, घे घे, अगं तुला काय काळजी काय करू नकोस अजिबात.
अहो नाना नको, कशाला, अहो नको.
कधी लागलं तर मला फोन करत जा, तू फक्त फोन कर, मी येत जाईन.
बाय बाय दिदी.
नाना शिस्तीत जा.
हां हां येतो येतो, हां हां.
हॅलो, हा त्या माधुर चोतला सांग की तेवढं गाडी वाढायला किती वेळ झालं? हा त्यांना समजावून सांग, काट्या काढायला लागतील बघ, घेऊन येऊ का तिथे काठी? लवकर आवरा ती काम पड.
ए मादरचोत बोर्डाच्या काय करायला लागलाय रे? हा
नाही तात्या हो,
काय तंबाखू खायला लागलाय का?
नाही नाही तात्या,
अरे नालायक बोर्डाच्या लाखो रुपये तुझ्यावर खर्च केलं की इंजिनिअरिंगसाठी.
नाही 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 तात्या, नाही काय,
हा तू आता घरादारावर सगळ्या नांगूर फिरतोस का हे असलं उद्योग करून? आ जरा सुधर की सुधर, जरा काहीतरी कर.
नाही नाही तात्या, परत नाही काय काय करतो
लगा कधी रे तुला अक्कल आहे सांग बरं. अरे मागची पोरं पुढे गेली लागा.
नाही तात्या, नाही तात्या, तात्या मी आता सुधारलो.
अरे त्या डोक्यावर गोळ्या तर व्यवस्थित खात जा. अरे ह्या डोक्यामुळे तर तुझं लगीन होता होता मोडलं या, ही जरा भान असू दे, कळलं का? आणि आता तंबाखून ही खायला लागलाय लगा तो मेंदू चढल की. हा आधीच बुद्धी चाल ना तुझी. अरे मी तुझ्यासाठी काय करायचं म्हणतोय आणि तू काय करायला लागलाय? अरे माझ्या मनात तुला काय करायचं ही डोक्यात माझ्या पडल्या आणि तू लगा असा येड्यागत करायला लागलाय.
तात्या तात्या मी काय हाय ही सगळ्या गावाला कळणार आहे. एक दिवस नक्कीच नाव करणार आहे मी तुमचं.
अरे जी पोरगी तुला बायको म्हणून करायची होती त्या ती तुझ्या चुलत भावाला मिळाली आणि योगायोग बघ देवाला सुद्धा बघितलं नाही, त्या देव त्याला घेऊन गेला. अरे तीच पोरगी तुला करायची होती, अजून माझा जीव धडपडतोय. तुला कळ ना कसं अजून? हा तुला लागा एक काम कर, ती बैल सोड आणि पाणी जाऊन आण.
बरोबर तात्या.
बर बर तात्या, आणि तेच काम कर सांगायला लागलाय.
काय तात्या, माझं लग्न साधना बरं करणार होती. हा साधना, ए भारी. काय आता चुकी काय आता लय माझं.
साधना, हे साधना, अगं दादा कुठे गेली ती?
हाय ती की आत बसले ती.
काय करायला लागली?
काय नाही, जरा त्यांना गरगर लागत होत, गोळी दिला, जरा शिरा खाल्ला आणि झोपलेत आता.
बरं साधना, ती भांडी राहू दे, मला जरा तुझ्या संग बोलायचं होतं.
काय बोलायचं?
अगं बोलायचं होतं म्हणजे काय माहिती आहे का, आता काय झालंय माहिती आहे का, आता ही घटना घडून एक महिना दोन महिने होत आले. आता मी तुला बघतोया पण तुझ्या चेहऱ्यावर काय म्हणजे असा आनंद दिसेना. बरं आनंद पण येणारच नाही, कारण आता ही गोष्ट होऊन फक्त दोन महिने होत आली त्या, बरोबर. बरं तू असं नाराज कुठवर किती दिवस राहणार सांग बरं तूच. त्याच्यामुळं माझ्या तर डोक्यात असा आल्या की तू काहीतरी विचार कर करावा.
कसला विचार?
अगं बघ अजून तुला पोर नाही बाळ नाही, बरोबर. बरं तू असे किती दिवस राहणार आहे सांग बरं मला. बरं घरात दुसरं बघाय कोण आहे? कोण नाही. मग आता तू एकटी अशी किती दिवस राहणार? ती दादा तसा त्याला बोला येत नाही, त्याची आपदा. तू आता अख्खा आयुष्य असं काढणार का सांग बरं नवऱ्या विना? दिस दिसाल तर कसं दिसतंय सांग बरं. बरं चार लोक काय म्हणणार, समाजातलं विषय आहे. तर बघ मी म्हणतोय म्हणून विचार करू नकोस, तुझ्या यानं बघ. पण आपलं कसं आहे, समजा लग्न करू वाटलं तर तू करू शकतेस. नाही मला वाटलं म्हणून मी तुला बोललो, पण लग्न करावं अशी माझी इच्छा आहे.
तात्या, तर कोणाबरोबर लग्न करणार आहे आणि ते गेलेले दिवस कसं विसरू सांगा?
अगं साधना, असं म्हणून कसं चालेल सांग बरं? काहीतरी ठोस निर्णय घेतलाच पाहिजे आणि तो तोच घेतला पाहिजे ग. आम्ही फक्त सांगायचं काम करणार. मला वाटलं म्हणून आपलं बोललो तुला. बघ मला तर असं वाटतं या, आता तू आपल्या सूरजला तर बघतीस, बघते की नाही मला सांग. मला असं वाटतं की तू लग्न सूरजभर करावं.
असं माझी इच्छा आहे.
पण तात्या
हे बघ तात्या बित्या आता जाऊ दे सगळं. असं पण तुझं लग्न पहिलं सूरज बरोबर ठरवायचं होतं, मग आता काय प्रॉब्लेम आहे सांग बरं. बरं नको होती ती गोष्ट होऊन गेलेली आहे, त्याला आपण काय करू शकत नाही. पण तू कुठवर राहणार अशी एकटी? म्हणून तुला मी म्हणतोय सूरज आहे आपला चांगला, सूरज संग लग्न कर. बघ विचार कर तू.
बरं बघते मी, माझंच मला काय समजत नाही आता.
तू विचार ठाम केल्याशिवाय ह्यात काय होणार नाही. आ, घरात दुसरं कोण मोठं माणूस आहे का? कोण नाही. पण त्या दादाला काय बोलता येतंय का काय सांग? दादा काय बोलणार आहे ती? धड त्यांची त्यांना कळत नाही काय बोलायला, तुला तर कळतंय का? काय कळत नाही, काय करणार ती सांग बरं. आता आजारी पडले ती. सूरजचा विचार कर काय, आणि ही कुणाला काय सांगत बसू नको, आलं का लक्षात? आता मी बोललोय वगैरे असं मनात ठेवतो फक्त. हां हां
बरं तात्या चहा करते चला.
चहा बी काय आता नको मला, पण आता बैलगाडीच्या शर्यत आहे तिकडे जायचं आहे. ते एक काम कर, पाण्याचा तांब्या भरून आण जरा. हां जाऊ का मग?
हा.
सांगितलेला विचार कर तेवढा. हम्म बघ सुरजा, जरा सरळा वाघ. काय तुझं लग्न त्या साधने सगळं लावून देणार आहे मी. सरळा वागला तर घरात ठेवणार, आता घरातनं पण हाकलून देणार. एवढं डोक्यात ठेवून झालं. काय सांगतोय ते लक्षात आहे ना सुरजा?
होय तात्या.
नुसती मान हलवू नको. त्या दाद्याला काय आहे ते मी सांगतो माझ्या पद्धतीनं, त्या मुख्याला. हा
लग्न होणार माझं.
शांत बस.
हॅलो, हा दादा मी डबा घेऊन यायला लागल्या, तिथं झाडाखालीच बसा.
हा अरे दादा, अरे काय माकडाल ती का काय?
हा हा हा
हा त्या खालची चिचव माकडं दिसली मला रे. आ, काय करत होता? पाणी पाच आला का? बर सुरजा एक काम कर, खालचं दार मोडून येत जा.
बरोबर तात्या.
येतोय मोडून दार.
हा.
दादा साधना कुठे गेली? हा दिसली मला आता येताना, काय धुणं बिणं काहीतरी धुत होती तीच जरा पुरड बघत बघत आलो रे. लय मला वाईट वाटलं दादा.
माझ्या डोक्यात एक असा विचार चाललाय, पण आता बोलू का नको असं झालंय मला. हे बघ दादा, आता तू बघतोयस पोरगी कशी आहे तरणी ताटी घरात. मला पण ती काय बरं वाटतंय का? आणि तुम्हाला तर काय बरं वाटतंय का ती पोरगी तरणी ताटी घरात बसायची? बरं दुसरं कोण आहे तिला बघायला? आपणच काहीतरी विचार केला पाहिजे हो. तुम्ही म्हणा मी म्हणा, काहीतरी तिचं केलं पाहिजे. अशी कुठवर राहणार आहे ती? मी काय म्हणतोया, तिचं दुसरं लग्न लावूया आपण. म्हणजे मला असं वाटतंय बरं का, तुम्हाला काय वाटतंय बघा, पण माझ्या डोक्यात आलं की तिचं आपलं दुसरं लग्न लावून आपलं सुखाचा संसार करेल. बरं कसं आहे आता, हे समाज वाईट आहे, तुमच्या आणि माझ्या पण डोळ्यासमोर आपली पोरगी हल्ली नाही पाहिजे, बरोबर? तर डोक्यात माझ्या एक प्लॅन आला, आपला सूरज कसा वाटतोया, सूरजचं आणि तिचं लग्न लावून देऊया, आपल्या डोळ्यासमोर राहील ती. अहो दादा असं नाही नाही म्हणून कसं चालेल सांगा बरं? चालतंय का असं? अहो पुरीचं आयुष्य उभं पडलंय तिच्यासमोर. अहो दादा असं कसं म्हणून चालेल सांगा बरं? समाज काय म्हणेल? बरं आता राहुलला वारून दीड दोन महिने होत आलं. दादा आता दिवस मागे दिवस उलटून जाणार, सहा महिने वर्ष होणार, मग अशीच पुरी ठेवायच्या का सांगा बरं? अहो, डोक्यातच काय घेऊ नका, आपला सूर्य आहे त्या संग लावूया. डो दादा माधर ज्योत तुला लागा गोड बोललं तर तू डोक्या मोठा लागला रे. अरे सूर्या काय बघायला लागलाय धर इथं. बोल. अरे घरात माझ्याशिवाय कोणाच चालत नाही, माझं कधी चालून दिलं नाही हे घर. घरात माझं यानं कधी चालून दिलं नाही. अरे माझ्यापाशी चालत नाही सगळं, कळलं का? अरे ह्या माधर ज्योतनं माझं घरात कधी चालून दिलं नाही, पण आता हो मोकळा झालो मी, मालक झालो या घराचा, संपून टाकला याला एकदाशी. आणि तुझं लग्न त्या साधना सगळंच लावतो. अरे प्रेमाने प्रेमाने म्हणून डोक्यावर बसून मुतला, अरे मारून टाकला आता माझ्या भावाला. अरे घरात फक्त आता माझंच चालणार आणि सगळं वैभव इस्टेट ही जमीन जुमला सगळं तुझंच आहे, आणि तुझंच लग्न त्या साधना सगळं करणार आहे. आता मीच मालक आहे.
तात्या तात्या, अहो साधना साधना आली साधना.
येऊ दे आली तर. ढोंकर ढोंकर अशा खाली आता. दादा, ए दादा,
दादा काय झालं? दादांना दादा काय झालं?
अगं काय आम्ही आलो आता इथनं माकडं बघायसाठी, दादा बांधाव पडलेलं दिसलं मला.
काय झालं दादा? दादा काय झालं तुम्हाला?
दादा, ए दादा,
दादा काय झालं? अहो तात्या, कुणाला तरी फोन तर लावा, हॉस्पिटलमध्ये जाऊया आपण, चला. ओ दादा, दादा, दादा उठा की दादा.
दादा, ए दादा, दादा,
काय झालं? अहो फोन तरी लावा कुणाला तरी, फोन तरी लावा कुणाला तरी.
दादा,
दादा,
ए दादा, सुरजार फोन बेल लाव कुणाचं गाडी बोल. अरे माझा भाऊ आई हो. ए दादा, अरे उठकी, पोरे काय झालं बघ पोरे.
दादा,
दादा अरे उठ की तू. ए दादा,
ओ दादा उठा की दादा, काय झालं दादा तुम्हाला? ओ दादा उठा की.
दादा, अरे ओ भाऊ तुझ्यासाठी काय काय नाही केलं सांग बर. अरे तुला दवाखान्यात मी नेलं. दादा, अरे तू माझ्यासाठी काय काय केलं. दादा, अरे कुठे गेला रे दादा?
दादा उठा दादा. ही बस करा सगळे असले तुमची कारस्थानं.
दा
मी सगळं ऐकलंय, सगळं
काय ऐकलंस? सगळं ऐकलं?
सगळं ऐकलंय तुमचं. ही ढोंग सगळे तुम्ही बस करा.
काय ऐकलंस?
सगळं ऐकलंय. हा हा फोन आहे ना, हे बघा अजून पण चालू आहे बघा, आणि सगळं रेकॉर्डिंग पण केलंय. तुम्हाला काय वाटलं हे सगळं तुम्हाला सहजासहजी मिळेल? तसं मी अजिबात होऊन देणार नाही. सगळं रेकॉर्डिंग झालंय तुमचं. आणि तुम्हाला काय वाटलं हे सगळं तुम्हाला सहजासहजी मिळेल आणि या या येड्याबरोबर माझं लग्न लावून देणार? मी कधीच होऊन देणार नाही असं.
काय तू माझ्या पोराला येडं म्हणलीस? ए सुरजा, अरे तुला अख्खं गाव येडं म्हणायची म्हणतया, पण तुला होणारी बायको सुद्धा येडं म्हणत्या.
कोण ह्यो माझा नवरा? थू.
सुरजा बघतोस काय, धर तिला.